ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये अक्षयतृतीयेला ज्या वेळेला स्वतःला सिद्ध करण्यासाठी आता इकडे सायलीने जो प्रण उचललाय त्यामुळे जी गोष्ट समोर आले ती एकदम जबरदस्त आहे. अक्षयतृतीयेला या सगळ्यामध्ये स्वतःला अर्जुनची आपण कसे अनुरूप आहोत हे सिद्ध करत असताना इकडे आता ताबडतोब सायलीच्या पायावरील तुळशीपत्राचं सत्य समोर आलंय आणि ते सत्य पाहिल्यावरती सगळ्यांच्या पायाखालची जमीन हादरली. बरं इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये आता प्रतिमाला जुन्या गोष्टी आठवलेल्या आहेत. सायलीच्या पायावरील तुळशीपत्र बघताना प्रतिमाने तन्वी तन्वी असा जोरदार आवाज करत या सगळ्यामध्ये आता सायलीला ओळखलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोष्टी घडलेल्या आहेत. नक्की काय घडलंय? सायलीच्या पायावरील तुळशीपत्र दिसताच काय एकच हंगामा झालाय आणि प्रियाचा खोटारडेपणा कसा समोर आलाय? अक्षयतृतीयेला सायलीला कसा न्याय मिळालाय पाहूयात. इकडे सायलीने अक्षयतृतीयेचं चॅलेंज तर घेतलंय. अर्जुन म्हणतो काय तुम्हाला गरज होती हे चॅलेंज पूर्ण करण्याची, यावरती हे चॅलेंज घेण्याचीच काय गरज होती असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, हे बघा अर्जुन सर, चॅलेंज घेण्याची गरज होती कारण ना मला आता आपलं नातं या सगळ्यांच्या समोर आणायचं आहे. आपल्या नात्याला मान्य न करणारे पूर्णाजी आणि आता कल्पनाई या दोघींना मला सिद्ध करायचं आहे की आपलं नातं किती पवित्र आहे. त्यावरती मग अर्जुन म्हणतो आणि तुम्हाला काय वाटतंय त्या दोघीजणी लगेचच तुमचं नातं एक्सेप्ट करतील? यावरती सायली म्हणते हो, कारण त्या दोघीजणी डोळ्यांना ज्या गोष्टी दिसतायत ना त्या गोष्टींना कधीही नकार देतील असं मला वाटत नाहीये. बाकी प्रियाचं वगैरे म्हणाल तर त्याच्याशी मला काही देणं घेणं नाहीये, पण या सगळ्यामध्ये मी माझ्या नात्याला सिद्ध करणार. बरं आता हे सगळं चालू असताना दोघांच्या मध्ये आता कॉम्पिटिशन होणार असते. म्हणजे तन्वी आपल्या नवऱ्यासाठी काय करू शकते तर सायली आपल्या नवऱ्यासाठी काय करणार या सगळ्याचं आता इकडे पाहिलं जाणार असतं. आणि त्यावेळेला मग मात्र आता इकडे कल्पना विचार करत असते की काहीही झालं ना तरी तन्वी ही आता अश्विनसाठी अनुरूप आहे आणि लवकरात लवकर या घरामध्ये पाळणा हलला पाहिजे असा आता ज्या वेळेला ती विचार करत असते त्यावेळेला तिच्या समोर येणाऱ्या सत्याची तिला बिलकुल कल्पना नसते. मग तोपर्यंत इकडे सगळेजण आता नक्की सायली स्वतःला अनुरूप सिद्ध करण्यासाठी काय करणार याचा विचार करत असताना रविराज म्हणतात कसले हे घरातल्या घरात कॉम्पिटिशन आहे. यावरती प्रतिमा सांगते कसं आहे कॉम्पिटिशन म्हणजे हे एक निमित्त मात्र आहे, त्या निमित्ताने आपल्याला दोन्ही मुलं एकमेकांसाठी कशी अनुरूप आहेत हे समजेल तरी. रविराज म्हणतात ठीक आहे, आता सायलीने चॅलेंज दिले म्हटल्यावरती आता इकडे प्रतिमा काही नाही म्हणणार नाहीये. मग प्रतिमा आणि आता इकडे सगळेच जण वाट पाहत असतात की सायली आता नक्की काय करणार. इकडे तोपर्यंत सायली सांगत असते, हे बघ प्रिया, आज न आज आपल्या इथे जर का आता छानपैकी सेलिब्रेशन व्हायला हवं असेल तर तू छानपैकी अश्विन भाऊजींच्या आवडीचं असं काहीतरी बनव की ज्याच्यामुळे अश्विन भाऊजींना खूप आनंद होईल आणि मी यांच्या आवडीचं काहीतरी बनवते. त्याचबरोबर ज्या गोष्टी आज अश्विन भाऊजींना आवडतात त्याच गोष्टी आता तू करायच्या आहेस. इकडे आता सायलीचे दोन हेतू असतात. सायलीचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू हा असतो की या सगळ्यामध्ये आता तिला बरोबर अद्दल घडवायची आणि तिचं खोटं सगळ्या जगासमोर आणायचं. या खोट्यामुळे मात्र आता ती या सगळ्यामधून पूर्णपणे अश्विनच्या आयुष्यातून उतरेल किंवा अश्विनच्या पूर्णपणे आता मनातून उतरून जाईल, हे सिद्ध तिला करायचं असतं. अर्जुन विचार करतो, नक्की यांच्या मनात तरी काय आहे? तोच विचार प्रिया करत असते आणि प्रिया सांगते, ठीक आहे अश्विन, तुला काय बनवू? यावरती अश्विनला विचारायचं नाही असं सुद्धा सायली सांगते. हे कॉम्पिटिशन आहे ना, चला असं म्हणत आता एक सायली स्वतः स्वतःची कॉम्पिटिशन सुरू करते आणि घरामध्ये सागर संगीत सगळं आता ती सुंदरपैकी इकडे डेकोरेशन करायला सुरुवात करते. त्या निमित्ताने अर्जुन तिची मदत करत असतो. आता हे कुणीही अर्जुनला सांगितलेलं नसतं, पण अनहुतपणे एकमेकाच्या ओढीने या सगळ्यामध्ये आता सायलीची मदत करण्यासाठी इकडे आता अर्जुन तयार झालेला असतो आणि अर्जुन या सगळ्यामध्ये आता समोर येतो आणि तो सायलीला मदत करायला लागतो. सायली या सगळ्यामध्ये वरती आता माळा मांडत असते आणि त्याच वेळेला तिकडे अर्जुन येतो आणि अर्जुन तिला उचलून घेतो, जेणेकरून तिला माळा लावण्यासाठी किंवा माळा हे करण्यासाठी जास्त मदत होईल. आणि त्याच वेळेला सायली आता गडबडते, तिचा तोल जाणार, ती खाली पडणार. तितक्यात अर्जुन तिला सावरतो. सायली म्हणते, अर्जुन सर काय करताय, पडेन मी खाली. आणि त्याच वेळेला सगळेच जण तिकडे येतात. ज्या वेळेला सगळेजण येतात आणि त्याच वेळेला आता सगळेजण पाहायला लागतात, तर आता कल्पना पाहते आणि तिला खरं तर आनंद होतो. म्हणजे आता कितीही कल्पना या सगळ्यामध्ये बोलत असली की तिला आता सायली आवडत नाही आहे किंवा या सगळ्यामध्ये सायली आता तिची सून नाही आहे, तरी कुठेतरी कुठेतरी या सगळ्यामध्ये आता तिला आपल्या मनाला पटलेलं असतं की सायली सायली हीच या घरची खरी सून आहे आणि सायली हीच या सगळ्यामध्ये आता आपलं घर तारण्यासाठी योग्य आहे. आणि त्याच वेळेला सगळेजण सायलीकडे पाहतात, पण सायली आता पटकन खाली उतरते आणि त्याच वेळेला तिचा तोल जा ती खाली पडते आणि तिच्या पायावरील तुळशीपत्र आता इकडे लगेचच पूर्णाजीच्या समोर येतो. हे काय आहे, काय चाललंय हे सगळं, म्हणजे या गोष्टी मला काही कळतच नाहीयेत असं म्हणत ती आता सायलीकडे रागारागाने पाहायला लागते. आणि हे तुझ्या पायावरती काय आहे असं म्हटल्यावरती ती तिच्या पायाकडे खाली पाहते. ज्या वेळेला ती तिच्या पायाकडे पाहते त्याच वेळेला तिच्यासमोर खूप मोठं सत्य येतं आणि हे तुळशीपत्र तू का तुझ्या पायावरती काढलेलं आहेस, ही तर आमच्या तन्वीची खूण आहे असं ती म्हणायला लागते. त्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, नाही, या सगळ्यामध्ये आता ही माझ्या पायावरची खूण आहे अगदी लहानपणापासूनची. असं म्हटल्यावरती मग मात्र आता या सगळ्यामध्ये इकडे पूर्णाजी म्हणते, खोटारडे. तोपर्यंत सायली म्हणते, का मी खोटं बोलेन? यावरती अर्जुन म्हणतो, अहो असं काय करताय, हे तुळशीपत्र तुमच्या पायावरती असण्याची तिळमात्र शक्यताच नाहीये. यावरती आता इकडे सायली म्हणते, का सर? यावरती अर्जुन सांगायला लागतो, अहो हे तुळशीपत्र तर आम तन्वीच्या पायावरचं आहे हो, तन्वीच्या पायावरची ही खूण आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते, नाही, हे माझ्या पायावरती लहानपणापासूनची खूण आहे. त्यावरती पूर्णाजी म्हणते, सायली सांगते, ठीक आहे, मला तुम्ही एक संधी द्या सिद्ध करण्याची, मी या सगळ्यामध्ये आता स्वतःला सिद्ध करेन. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पूर्णाजी म्हणते, काय सिद्ध करशील? यावरती आता सायली सांगते, मी मधुभाऊंना घेऊन येते, मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता सगळ्यांनाच खरं सांगतील की माझ्या पायावरती खुणेचं काय सत्य आहे किंवा माझ्या पायावरती ही खूण कशी काय आलेली आहे या गोष्टीचं सत्य आता मधुभाऊ सगळ्यांच्या समोर आणतील. मला एक संधी तरी द्या. तोपर्यंत प्रिया आता विचारच करत असते की काय करू आणि ती तयार होण्यासाठी तिच्या रूममध्ये असते आणि त्यामुळे तिला या गोष्टीची काहीच खबरबात नसते. तोपर्यंत मधुभाऊंना सायली बाहेर घेऊन येते. मधुभाऊंना सायली सांगते, मधुभाऊ अहो माझ्या या खुणेबद्दल तुम्ही काही सांगा ना, ही खूण माझी जन्मजात आहे का? त्यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ अहो ही खूण आमच्या तन्वीच्या पायावरती लहानपणी होती, ही सायलीच्या पायावरती कशी? मधुभाऊ म्हणतात, तन्वी म्हणजे कोण, प्रिया? प्रियाच्या पायावरती अशी खूण कधीच नव्हती. प्रिया या सगळ्यामध्ये आता जेव्हा माझ्या घरी आली ना आश्रमामध्ये, तेव्हा तिच्या पायावरती अशी कोणत्याही प्रकारची खूण नव्हती. हे काय तुम्ही बोलताय जावई बापू, ही खूण तर फक्त आणि फक्त आता इकडे आपल्या साऊबाळाच्याच पायावरती होती आणि ती खरंच बोलती आहे. आता हे ऐकल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. त्याच वेळेला इकडे आता आता इकडे मधुभाऊ हे सगळं सांगताना पूर्णाजी हदरते, काय बोलताय, हे कसं सत्य आहे? मग आमच्या तन्वीच्या पायावरच्या खुणेचं काय? यावरती मधुभाऊ म्हणतात, मला या सगळ्यामध्ये काहीच माहीत नाहीये की नक्की काय आहे ते, पण ही खूण आता माझ्या साऊबाळाच्या पायावरती आहे. असं म्हणत ते आता सायलीचा पाय पुन्हा दाखवायला. तोपर्यंत तिकडे आता प्रिया येते आणि प्रिया हे सगळं बघते. प्रिया चांगलीच गडबडते. थोड्या वेळासाठी मी बाजूला काय गेले, या लोकांनी तर माझंच भांडच फोडून टाकलं. नाही नाही, हे भांडं फुटून चालणार नाहीये, मला या सगळ्यामध्ये आता अजिबात हे करून चालणार नाहीये, काय करू काय करू असं म्हणत मात्र आता ती चांगलीच गडबडलेली असते आणि आता हे खोटारडी आहे ही. त्यावरती अश्विन तिकडे येतो आणि हो हो ही खोटारडी आहे, ही असं खोटं का बोलतेय मला कळत नाहीये, हिने हिच्या पायावरती तुळशीपत्र काढून घेतलं असेल, तन्वी तू दाखव. आता प्रिया इकडे गडबडते. बरं आता हे सगळं चालू असतात तिकडे आता प्रतिमा येते. प्रतिमा येते आणि त्यानंतर प्रतिमा एकदम गडबडते.
आणि तिला पायावरचं तुळशीपत्र सायलीच्या दिसतं. हे खरं तुळशीपत्र, हे खरं तुळशीपत्र असं आता ती बोलायला लागते आणि तिला आता काहीतरी आठवल्याची आपल्याला खुणगाठ भेट. तोपर्यंत मुद्दाम प्रिया तिला काही आठवू नये या कारणासाठी तिच्या जवळ येते आणि आई तुला काही आठवत नाहीये. यावरती सायली सांगायला लागते, प्रिया काय करतेस तू? यावरती प्रिया सांगते, काही नाही, आईला काही आठवत नाहीये. आई महिपतीला माही बोलते आणि हे वाक्य बोलून प्रिया अजूनच अडकत जाणार असते. अर्जुन ते वाक्य ऐकतो, हिला मी घरी गेलेली सुद्धा आठवत नाहीये आणि त्यामुळे ही आत्ता काहीही बोलती आहे. त्यावरती रविराज आता इकडे प्रतिमाला आपल्या बाजूला घेतात. प्रतिमा, प्रतिमा काय होतंय? यावरती प्रतिमा सांगते, सायलीच्या पायावरची खूण तन्वीची आहे, मी माझ्या मुलीच्या पायावरची खूण कशी विसरेन? यावरती रविराजांना बाकी काही नाही पण प्रतिमाला गोष्टी आठवल्यात हे लक्षात येतं आणि त्याच वेळेला रविराज म्हणतात, तुला कसं हे समजलं? मग प्रति सगळ्या गोष्टी क्लिअर करते आणि प्रतिमा सांगते, माझ्या मुलीच्या पायावरील ही तुळशीपत्राची खूण आणि प्रियाच्या पायावरील ही तुळशीपत्राची खूण याच्यामध्ये खूप मोठा फरक हा आहे की या सगळ्यामध्ये सायलीच्या पायावरील तुळशीपत्राची खूण ही खरी खूण आहे आणि ही जी खूण आहे ना ही गोंदवल्याची निशाणी आहे. हल्ली टॅटू वगैरे काढतात ना तसं, कारण ही खूण ओरिजिनल आहे ही एक आई म्हणून मी सांगू शकते. असं म्हटल्यावर ती मधुभाऊ सुद्धा सांगायला लाग, नियतीचा कसा न्याय असतो या सगळ्यामध्ये. आता तुम्हाला जर का पुरावा हवे ना तर आश्रमाचं रजिस्टर्ड आहे की ते रजिस्टर्ड मी दाखवू शकतो. त्याच्यामध्ये माझ्या साऊबाळ जेव्हा सापडली तेव्हा तिच्या पायावरती खूण होती आणि आत्ता मला काही गोष्टी लक्षात येत आहेत की या सगळ्यामध्ये आता या गोष्टी कशा घडल्या आहेत ते. म्हणजे साऊबाळाचा वाढदिवस हा नेमका त्याच दिवशी असणं हा योगायोग नाही आहे का? मला असं वाटतंय काहीतरी गोंधळ आहे. असं म्हणत मधुभाऊ ते रजिस्टर दाखवण्यासाठी आता मी लवकरात लवकर तुम्हाला देईन असं म्हणतात. इकडे आता प्रिया गडबडते, आपल्यावरचा आरोप आता आपल्यावरती सिद्ध झाला हे तिला समजतं आणि आता सायली तन्वी आहे हे सिद्ध झालेलं.